सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाची बैठक रावसाहेब जिनगोंडा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या दालनात संपन्न झाली. या बैठकीत राज्यातील टीईटी समस्याग्रस्त शिक्षकांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देण्याचा ठराव पारित करण्यात आला. या बैठकीत रावसाहेब पाटील यांनी बावीस नोव्हेंबरला पुण्यात झालेल्या महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाच्या बैठकीत झालेल्या कामकाजाचा वृत्तांत सांगितला. आजच्या जिल्हा संघाच्या बैठकीत पूर्वीप्रमाणे बारा टक्के वेतनेतर अनुदान मिळावे, खाजगी शिक्षण संस्थांना शासनाने पूर्ण घरपट्टी माफीचा शासन निर्णय तातडीने काढावा, घरगुती दराने पाणी बिल आकारणी करावी, पवित्र पोर्टल प्रणालीद्वारे तातडीने शिक्षक भरती प्रक्रिया पूर्ण करावी, पूर्वीप्रमाणेच वेतन श्रेणीवर शिक्षक भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचा शासन निर्णय तातडीने पारित करावा, पटसंख्येवर आधारित संच मान्यतेऐवजी पूर्वीप्रमाणे वर्गसंख्येवर आधारित संच मान्यता करून शिक्षक संख्या निश्चित करण्यात यावी व सार्वत्रिक निवडणुकीत वापरात येण्यात घेण्यात येणाऱ्या शाळा महाविद्यालयांच्या प्रति वर्गखोलींचे दर दिवशी रुपये पाचशे प्रमाणे भाडे निवडणूक आयोगाने द्यावे असे ठराव पारित करण्यात आले. या बैठकीत अध्यक्ष रावसाहेब पाटील, कार्याध्यक्ष प्राध्यापक आर एस चोपडे, उपाध्यक्ष प्राध्यापक एन डी बिरनाळे, सेक्रेटरी विनोद पाटोळे, वैभव गुरव, दिग्विजय चव्हाण, प्राचार्य एस के पाटील व संस्थाचालक उपस्थित होते.
काल सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाची बैठक आमच्या स्वदेशी विलामध्ये पार पडली. यावेळेला आमचे R S Chopde, Vinod Patole, N D Birnale सर्व पदाधिकारी उपस्थित होते. शिक्षण संस्थेला भेडसावणाऱ्या प्रश्नासंदर्भात आम्ही उहापोह केला. आज नगरपालिकेनं कमर्शियल रेटनं जे काय घरपट्टी चालू केल्या त्याला विरोध करण्याचं आम्ही ठरवले, कारण शिक्षण संस्था ह्या काही कमर्शियली किंवा पैसे मिळवण्याचं ठिकाण नसून शिक्षण संस्था चालवण्यासाठी असल्यामुळं त्यांना कमर्शियल रेट न लावता त्यांना घरगुती रेट लावावं. पाणी बिलसुद्धा कमर्शियल रेटनं आकारलं जाते, खरं तर पाणी बिल माफ केलं पाहिजे, अशा पद्धतीचा आम्ही ह्या निमित्तानं ठराव केलेला आहे. आणि शिक्षक भरती होत नाही आहेत, कंत्राटी पद्धतीनं जे शिपाई भरती होत आहेत त्याच्यामुळे सुद्धा संस्था अडचणीत आल्या आहेत. तर कंत्राटी पद्धत बंद करून शिक्षक भरती केली पाहिजे. विविध विषयांना अद्यापही शिक्षक भेटलेले नसल्यामुळं पटसंख्या कमी होऊ लागलेली आहे आणि पटसंख्या कमी झाल्यामुळं अतिरिक्त शिक्षक वाढत आहेत. या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर शिक्षण संस्था चालवणं मुश्किलीचं होत आहे. वेतनेचं अनुदान पूर्वी बारा टक्के मिळत होतं, आता पाच टक्के देतो, तेही मिळत नाही आहे. आणि त्याचबरोबर जुन्या शिक्षकांना टी ई टी पात्रता लागू केल्यामुळं त्यांचा असंतोष मोठा वाढलेला आहे. लाखो शिक्षक आज रस्त्यावर येण्याच्या मनस्थितीत आहेत आणि त्यांना टी ई टी लागू करू नये या दृष्टिकोनात शिक्षण संस्था चालकांनी सुद्धा त्यांना पूर्ण पाठिंबा द्यायचं ठरवलेलं आहे आणि आमचा त्यांना पूर्ण पाठिंबा असेल. शिक्षकावरती होणारा अन्याय आम्ही सहन करणार नाही. त्याचबरोबर शिक्षक असू देत आणि शिक्षकेतर कर्मचारी असू देत, हे शिक्षण संस्थेचे एक घटक आहेत, त्यामुळे कोणावरही अन्याय होणार नाही या दृष्टिकोनातून ह्या मीटिंगमध्ये चर्चा झाली आणि टी ई टीला रद्द करावी ह्यासाठी आम्ही नाहीतर शिक्षक संघटनेला पूर्ण पाठिंबा दिलेला आहे.